AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी येथील एकलव्य निवासी शाळा येथील गृहपाल यांना तात्काळ निलंबित करण्याबाबत राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांना 23 सप्टेंबर 2024 रोजी निवेदन देऊन मागणी करण्यात आली. निवेदन देताना प्रदीप सडमेक, मनोज कुमरे, सुधाकर कन्नाके, अजित आलाम, लक्ष्मीताई कुमरे, प्रदीप तलांडे यांच्यासह बहुसंख्य आदिवासी नागरिक उपस्थित होते. निवेदन प्राप्त होताच मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी एकलव्य निवासी शाळा येथे भेट देऊन विद्यार्थ्यांची समस्या जाणून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर मांडलाय.
त्यांना असं वाटते की आपण जे आदिवासी लोक आहोत ते खूप मागासलेले आहोत. अजिबात नाही सर. ही मुलगी आहे सर, तिला ती लोक
सर, मला पॅरेंट्स पॅरेंट्स येतात ना, टिफिन वगैरे आणून देतात, पण माझा टिफिन दुसऱ्या मुलींना देतात.
किंवा डस्टबिन.
विद्यार्थ्यांनी मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्यासमोर समस्या मांडताना मॅडम म्हणालेले शब्द, तुम्ही असेही मरणार आहात तसेही मरणार आहात, हा माझा प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमचा क्लास टीचरला सांगा, असे ते म्हटल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. यावर मंत्री धर्मरावबाबा आत्राम काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
सफाई कामगार इथे अति आवश्यक आहे. आणि दुसरं म्हणजे जे तक्रारी जे वॉर्डनबद्दल आला, जे मेश्राम मॅडम आहे तिथे महिला अधीक्षक, त्यांनी जे प्रकारचं 3 वर्षापासून त्यांचं जे काम सुरू आहे त्याच्याबद्दल मुलींनी तक्रार केला. त्यांचे पालक माझ्याकडे आले आणि त्यांनी विनंती केला की आपण इथूनच या. आणि त्या दृष्टीने मी इथे आलो, त्यांचं सगळं ऐकून घेतलेलं आहे, सगळं पत्रकारसुद्धा ऐकून घेतलेलं आहे आणि जे खरं आहे त्या त्या मुलींनी सांगितलं आहे. त्या
विद्यार्थ्यांची समस्या ऐकून आयुक्तांना कळविलेलं आहे. यावर जे कारवाई होईल ती चौकशीसाठी आपण पाठपुरावा करू, असे मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी यावेळी सांगितले आहे. त्यामुळे मंत्री धर्मरावबाबा आत्राम गृहपालांवर कोणती कारवाई करतात यासाठी विद्यार्थी व पालकांचे लक्ष लागले आहे.